कवी काय असतो? कवी म्हणजे तळपणारं शस्त्र, कवी म्हणजे राखून ठेवलेलं अस्त्र. कवी म्हणजे तळपणारं शस्त्र, कवी म्हणजे राखून ठेवलेलं अस्त्र. कवी म्हणजे माय मराठीला नटवणारं नटरंगी वस्त्र. कवी म्हणजे भरारणारा वारा, कवी म्हणजे चमचमणारा तारा. कवी म्हणजे भरारणारा वारा, कवी म्हणजे चमचमणारा तारा. कवी म्हणजे मुसळधार पावसात कधीमधी पडणाऱ्या गारा. कवी म्हणजे सुख, कवी म्हणजे दुःख. कवी म्हणजे सुख, कवी म्हणजे दुःख. कवी म्हणजे ज्ञानेशाचं मुख. कवी म्हणजे राग, कवी म्हणजे अनुराग. कवी म्हणजे राग, कवी म्हणजे अनुराग. कवी म्हणजे साहित्यिकाला आलेली जाग. <clears throat> कवी म्हणजे जाणं, कवी म्हणजे पुन्हा पुन्हा येणं. कवी म्हणजे जाणं, कवी म्हणजे पुन्हा पुन्हा येणं. कवी म्हणजे राधेच्या कानात गुणगुणणारं कृष्णाचं गाणं. कवी म्हणजे गुराख्याची शीळ, कवी म्हणजे आतड्यांचा पीळ. कवी म्हणजे गुराख्याची शीळ, कवी म्हणजे आतड्यांचा पीळ. कवी म्हणजे प्रेयसीच्या ओठावरचा काळा काळा तीळ. कवी म्हणजे प्रेम, तुमचं आमचं नाही सेम. कवी म्हणजे प्रेम, तुमचं आमचं नाही सेम. कवी म्हणजे हृदयात घुसलेल्या बाणाचा अचूक नेम, अचूक नेम, अचूक नेम.